आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील एकवीसव्या अभंगावर चिंतन मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरते. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या देवाची कोण बाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरते. काळ म्हणजे समय. आता कोणत्या समयाला कोणत्या वेळेला भगवंताचं नाव घ्यावं आणि कोणत्या समयाला भगवंताचं नाम घेऊ नये. कारण आपण आपल्या जीवनामध्ये नियमच जास्त पाळतो. आंघोळ करण्याच्या आधी भगवंताचं नाव घेऊ नये, गादीवर बसल्यावर भगवंताचं नाव घेऊ नये, किंवा आपण टॉयलेटला गेला भगवंताचं नाव घेऊ नये. अनेक असे जी आमचे या परमार्थामध्ये नियमच आहेत. तर माऊली सांगतात की काळ म्हणजे समय, कोणत्याही समयला कोणत्याही वेळेला तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नाम घेतलं तर ते तुम्हाला फळच मिळतं. म्हणून काळ वेळ त्या भगवंताच्या नामासाठी काही नाही, कोणत्याही टायमाला ते शुभच आहे तुमच्या जीवनामध्ये आणि ते नाम तुम्ही निरंतर तुमच्या जीवनामध्ये उच्चारावं. कारण आपल्या मनामध्ये काय आहे, मन, मनाचे दोन आजार आहेत, एक संकल्प आणि एक विकल्प. मग हे संकल्प विकल्प एकदा मनामध्ये आला, ह्या टायमाला घेऊ नये, ह्या टायमाला घेऊ नये असं मन तुमचं म्हटलं, मग त्याचाच नियम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पालन करता. म्हणून कोणत्याही टायमाला, कारण रात्री झोपला झोपताना घ्या, उठताना घ्या, पहाटं घ्या, संडासला बसला तरी घ्या, बाथरूमला गेला तरी घ्या, कारण त्याला काळ वेळ नाही, कोणता समय नाही, कोणत्याही टायमाला ते शुभ आहे. आणि तसं जर तुमच्या जीवनामध्ये निरंतर त्या भगवंताचं नाम घेतलं तर काय होईल म्हणतात माऊली, काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. दोन्ही पक्ष म्हणजे जो नाम घेणार आहे त्याचे आई, आईकडलं सर्व कुळ आणि वडिलाकडील सर्व कुळ हे दोन्हीही त्या भगवंताच्या नामाने उद्धरून जातील, असं सरळ सरळ माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, रामकृष्ण नाम सर्वदोषा हरण जड जीवा तारण हरी एक. माऊली सांगतात की रामकृष्ण नाम सर्व पापाचे हरण करणारे आहे. म्हणून इथं जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये रामकृष्ण हरिनाम या मंत्राचा आपल्या जीवनामध्ये जप करावा, रात्रंदिवस जप करावा, ज्ञानाने करावा, अज्ञानाने करावा, सर्व. कारण प्रत्येक मनुष्याला अधिकार आहे भगवंताचं नाम घेण्याचा. म्हणून आपल्या मुखावाट आणि अत्यंत सोपं असणारं साधन, याला काही काळ वेळ विधी कोणतंच याला नाही, असं हे सोपं साधन आहे. आणि त्यानं काय होतं तर पापाचे जे आपण पाप अनंत जन्मामध्ये पाप केलेलं आहे, पापाचेही प्रकार अनेक आहेत, तर पापाचं हरण त्या नामानं केलं जातं किंवा नामानं तुमच्या जीवनामध्ये पाप जळून जातं, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी. आता सर्व धर्मग्रंथ म्हणजे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण किंवा आपण कारण हरिवंश पुराण हेही पाहिलं तर असं जे हे जगामध्ये जेवढे धर्मग्रंथ आहेत त्या धर्मग्रंथाचं सार काय आहे, त्या धर्मग्रंथाने काय सांगितलेलं आहे, त्या भगवंताचं एक नाम, त्या भगवंताचं एक नाम हे सर्व धर्मग्रंथाचं सार आहे. मग तुम्ही काय करा, तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जिभेनं म्हणजे तुमच्या जिभेनं किंवा मुखानं तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं सतत हरिनाम घेत राहावा. ते नाम एकदा तुम्ही सुरुवात केल्यानंतर त्या नामामध्ये तुमची गोडी लागल. एकदा गोडी लागली त्या नामामध्ये की निरंतर तुम्ही काय करताल, त्या भगवंताचं नामाचं रात्रंदिवस तुमच्या, कारण तुम्ही संसारात असा, परमार्थामध्ये असा, कुठेही असा, हे तुम्ही कर्म करीत करीत त्या भगवंताचं नाम तुमच्या जीवनामध्ये घेतलं जातं. माऊली सांगतात की हे नाम कसं आहे तिसऱ्या चरणामध्ये, कारण अत्यंत महत्त्वाचं सांगतात. हरिपाठ सार जिव्हा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी. कारण ते नाम कसं आहे, कारण त्या नामाला उपमाच देता येत नाही. म्हणून माऊली सांगतात गगनाहुने वाढ नाम आहे, गगनाहुने वाढ. म्हणून माऊली सांगतात गगनाहुने वाढ नाम आहे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात. कारण माऊलीने या हरिपाठामध्ये सर्व वर्णन केलेलं आहे. कारण त्या नामाला उपमा देता येत नाही. गगन कसं आहे म्हटलं तर ते गगनासारखंच आहे. तर भगवंताचं नाम कसं आहे म्हटलं ते भगवंतासारखंच आहे, त्याला दुसरी उपमा देताच येत नाही, असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, परवजा वैकुंठ मार्ग सोपा. माऊली सांगतात मी माझ्याकडून हे हरीचे चिंतन यथा सांग माझ्या जीवनामध्ये मी केलेलं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा सांगतात, माझ्याप्रमाणेच तुम्हीही ते हरीचे चिंतन करावे तरच तुमच्या जीवनात हरिपाठ यथासांग समजावा. कारण असे नाम साधन, कारण याबद्दल माऊलीने, कारण या हरिपाठामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगितलेलं आहे, अरे हे नाम साधन किंवा ही नवविधा भक्ती, ह्या भक्तीबद्दल हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मग या हे न्यायप्रविष्ट आहे तर याच्याबद्दल इथं न्याय दिलाय का, असं कोणत्याही टायमाला काळ वेळ नाम उच्चारिता नाही. ही जी भक्ती आहे ह्या भक्तीला कारण कारण ज्ञानाचे दैवत असणारे किंवा ज्ञानच प्रत्यक्ष माऊली आहेत. मग ज्या ज्ञानानं किंवा जे हायकोर्टाचे जजच ज्ञानोबा आहे त्यांनीच जर न्याय दिलेला नाही या भक्तीला, तर मग माऊलीने हे अभंग कशासाठी केलेले आहेत? कारण या अशा अभंगावर माऊलींनी निरूपण मांडलं आणि शेवटी त्यांनी म्हणते ते हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, हे उपनिषदानं याच्याबद्दल न्याय दिलेला नाही, म्हणून मी ही न्याय देत नाही. म्हणजे ही भक्ती या जगामध्ये आपण जे करणारे आहोत या भक्तीने देव मिळेल का? तर ज्ञानेश्वरीमध्ये माऊली सांगतात मिळेल, पण कधी मिळेल हे सांगता येत नाही. म्हणजे कधी मिळेल हे सांगता येत नाही म्हणजे त्याचा अर्थ आहे मिळतच नाही. बरं, मग मिळत तर नाही तर का वर्णन केलेलं आहे?
कारण माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये कारण पहिल्या सुरू ज्ञानेश्वरी लिहिली, कारण ते मध्यम वर्गासाठी त्यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. नंतर उच्च कोटी जो श्रोता आहे त्याच्यासाठी काय अमृत अनुभव लिहिलं. आता अमृत अनुभव उच्च कोटीसाठी झालं, मध्यम वर्गासाठी ज्ञानेश्वरी झाली. आणि त्यांना त्यांच्या मनामध्ये असं आलं की अजून त्याच्या खालचे जे आहेत सामान्य लोक आहेत त्यांनी जर विचारलं तर आमच्यासाठी का आहे माऊली, त्यांच्यासाठी अभंग हे केले माऊलीने, अभंग, गवळणी, भारुड हे त्यांच्यासाठी केलं. मग त्याच्यापेक्षा अधिक अज्ञानी लोकांनी विचारलं, म्हणजे जसं लहान लेकरानं विचारलं, अज्ञानी म्हणजे लहान, त्याला काही ज्ञान नाही, त्यानं जर विचारलं माऊली आमच्यासाठी काहीच नाही का, त्यावेळेस माऊलीने हरिपाठ केलेला आहे. म्हणजे हरिपाठामध्येही मग या हरिपाठामध्ये सर्व प्रकारच्या भक्ताबद्दल माऊलीने उपदेश केलेला आहे. अठ्ठावीस जे अभंग हरिपाठाचे आहेत की आपण समजू नये की इथं चार पाच जेवढे भक्त आहेत, कारण अज्ञानी भक्तासाठी सुद्धा हा हरिपाठ आहे. म्हणून जे अज्ञानी आहेत, जसं याच्यावर मी उदाहरण देतो, एक बाप त्याच्या तो जत्रेला गेलेला आहे. जत्राला गेल्यानंतर त्याला चार लेकरं आहेत, एक पाच वर्षाचं, एक दहा वर्षाचं, पंधरा वर्षाचं, वीस वर्षाचं. मग जत्रेला गेल्यानंतर त्याला त्या जत्रेमधून आणायचं असतं, चारही लेकराला काहीतरी आणायचं असतं. आता वीस वर्षाच्या लेकरानं सांगितलेले असते, बाबा मला टायटलची घडी आणा, कारण त्याला घडी, कारण आता तो शाळेमध्ये आहे, त्याला टाईम पाहण्यासाठी हातामध्ये घालण्यासाठी त्याला घडी आवश्यक असते, म्हणून त्यानं घडी सांगितलेली असते. आता पंधरा वर्षाच्या मुलानं सांगितलं असतं, बाबा मला आल्यानंतर मला सायकलच पाहिजे, कारण प्रत्येकाची मागणी वेगळी आहे. आता दहा वर्षाच्या मुलानं त्याच्या जीवनामध्ये त्यानं त्याची मागणी वेगळीच आहे, कारण त्यानं सांगितले की बाबा त्याला बी सायकल आणला तर मला बी सायकल आणा, असं तो बी त्याच्या जीवनामध्ये मागतो, मला हलकी का होईना पण मला आणा. आता पाच वर्षाचा जे मुलगा आहे त्याची मागणी काय आहे, त्याची काहीच मागणी नाही. त्याच्या जीवनामध्ये त्याला फक्त खाऊ आणावं लागतो आणि खाऊ आणून त्याला खेळणी आणावं लागते, एखादी गाडी, एखादी विमान म्हणा, जे मुळं जे खेळणे आहेत त्या ती खेळणं बी त्याला नंतर, पहिल्या सुरू त्याला काय लागतं, त्याला खायला लागतं, खायला आणावं लागतं. ते बाप आल्या आल्यानंतर काय पळत धावत जातं, काय खायला आहे, आणि त्या बापाला बी जे खायला आणलं त्याला आधी कवा देईन अशी गडबड त्याच्या जीवनामध्ये झालेली असते. म्हणून माऊलींनी त्यांच्या जीवनामध्ये जे हरिपाठाचे जे अभंग अठ्ठावीस केलेले आहेत, म्हणून माझं मत आहे बरं का, मी माऊली काय आता ते ज्ञानाचे राजे आहेत, पण हे जे काळ वेळ नाम उच्चारिता नाही, हेच अज्ञानी लोक या जगामध्ये जी भक्ती करणार आहे त्या भगवंताची, त्यांना ज्ञान नाही, त्यांना नियम विधी त्यांच्या जीवनामध्ये काहीही माहीत नाही. मग त्यांनी कशीही भक्ती केली, कोणत्याही टायमाला नाव घेतलं तर खरंच त्यांचे दोन्ही पक्ष म्हणजे आई कडल्या कुळाचा उद्धार होतो, वडिलाकडल्या कुळाचा उद्धार होतो. कारण माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये या कारण सामान्य लोकांसाठी बी, कारण माऊलीला त्यांच्या मनामध्ये माऊलीला प्रश्न पडला की सामान्य लोकांनी विचारलं आमच्यासाठी का आहे माऊली, तुम्ही सर्व उच्च लोकांसाठी लिहिलं, सामान्य लोकांना जर विचारता आमच्यासाठी का आहे, तर तुमच्यासाठी हा हरिपाठ आहे. म्हणून जे सामान्य लोक आहेत त्याच्यासाठी ही काही हे जे माऊलीने हरिपाठामध्ये अभंग केलेले आहेत, म्हणून काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. त्यांना काहीच नाही विधी, कारण त्यांच्या जीवनामध्ये ज्ञान नाही, अज्ञान नाही. ते सतत जसं माऊली म्हणतात त्या एका शब्दावर ते विश्वास ठेवून त्यांच्या जीवनामध्ये रात्रंदिवस त्या भगवंताचं चिंतन करतात, त्यांचा नक्कीच उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. त्यांच्यासाठीच हे अभंग केलेले आहेत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या अभंगामध्ये सांगतात, अधिकार तैसा दाविला मार्ग चालता हे मग कळू आले. कारण प्रत्येकाचा अधिकार वेगळा आहे. कारण सा आपल्या जीवनामध्ये आपला अधिकार कोणता आहे, म्हणून जसा अधिकार आहे, ज्या अधिकाराचा भक्त आहे त्या अधिकाराच्या भक्ताप्रमाणे साधू संतांनी त्याची व्याख्या सांगितलेली आहे, त्याची भक्ती सांगितलेली आहे. त्या भक्तीचा जो अधिकारी आहे त्या भक्ती कशी करावी, म्हणून प्रत्येकाच्या अधिकार अधिकाराप्रमाणे जगद्गुरु तुकोबारायांनी भक्ती सांगितलेली आहे. सर्व साधू संतांनी, माऊलीनेही त्यांच्या जीवनामध्ये जसा अधिकार आहे तशी त्या अधिकाराप्रमाणे भक्ती सांगितलेली आहे. आपल्या जीवनामध्ये आपण कोणत्या भक्तीच्या अधिकारी आहोत याचंच आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. कारण आपल्याला कारण ज्ञानेश्वरी जमते का नाही, आपल्याला भगवद्गीता जमते का नाही, आपल्याला अमृत अनुभव ग्रंथ समजतो का नाही, किंवा आपल्याला हरिपाठ तरी आपल्या जीवनामध्ये समजतो किंवा नाही, म्हणून आपण कुठल्या भक्तीच्या अधिकारी आहोत हे चिंतन प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये त्यानं केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यानं त्या भगवंताची भक्ती केली पाहिजे. त्यालाच त्या भगवंताची किंवा त्याच्या आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण कारण या चारही भावंडाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.